ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
शुभहस्ते अगदी काही क्षणातच होईल आणि आपण सर्वजण टाळ्या वाजवून सन्माननीय प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सर, त्याचप्रमाणे डॉक्टर राजेंद्र सरकाळे सर, सन्माननीय गाढवे सर आणि या कार्यक्रमाचे संयोजक कंग्राळकर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्रीधर कंग्राळकर साहेब या सगळ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत करूया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, मांगल्यमूर्ती गणरायाला वंदन करून आजच्या या प्रेरणादायी व्याख्यानाचा शुभारंभ निमित्तानं प्रबोधनपर मार्गदर्शन सन्मान्य प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सर यानंतर करणार आहेत. कंग्राळकर असोसिएट्स आणि कंग्राळकर चॅरिटेबल ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष श्रीधर कंग्राळकर साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून प्रत्यक्ष या मार्गदर्शनाचा व्याख्यानाचा आपण लाभ घेणार आहातच. मात्र हेच व्याख्यान युट्यूबवर देखील लाईव्ह करण्यात येणार आहे. आपल्या नातेवाईकांना, परिजनांना देखील हा कार्यक्रम अनुभवता यावा यासाठीची ही मराठा साम्राज्याची चौथी राजधानी असलेल्या ऐतिहासिक शाहूनगरीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असतानाच शिवप्रभूंचे आशीर्वाद या सर्व मान्य जात आहेत. आपण देखील शिवछत्रपतींचा जय जयकार आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तेच दीप प्रज्वलनाच्या माध्यमातून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या या प्रथा संस्कृतीचं अनुसरण या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतंय. प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सरांसाठी टाळ्या वाजवूया. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलित झाले. डॉक्टर राजेंद्र सरकाळे सर, सन्माननीय राजीव गाढवे सर, सन्माननीय श्रीधर कंग्राळकर साहेब यांना देखील विनंती असेल या कार्यक्रमाचे संयोजक कंग्राळकर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून आपण देखील समारंभामध्ये दीप प्रज्वलन करावे. तिन्ही सांजेच्या या शुभ मुहूर्तावर दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाचा शुभारंभ होतोय. यशाच्या आड येणाऱ्या सर्व सीमा पार करून आकांक्षा पूर्तीकडे कंग्राळकर असोसिएटची वाटचाल ही सदोदित.
बानुगडे पाटील साहेब यांना आपण सन्मानित करावं. सन्मान आणि सत्कार आवर्जून ही भगव्या रंगाची शाल त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरपूर्वक या ठिकाणी प्रदान केली जाते. त्याचप्रमाणे एक सुंदर फुलांचं एक सुंदर रोपटं हे देखील प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सर यांना सन्मानपूर्वक दिलं जाते. जोरदार टाळ्या वाजवून आपण देखील सन्माननीय प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सर यांचं सहर्ष स्वागत करू करावं अशी विनंती राहील. संपूर्ण देशात आदर्शवत मानल्या गेलेल्या या सातारा डीसीसीचा कार्यभार ज्यांच्या सक्षम हातामध्ये सुरक्षित आहे ते सन्माननीय डॉक्टर राजेंद्र सरकाळे सर या ठिकाणी सन्मानित होत आहेत. पुढील सन्मान याच साताऱ्याच्या खांद्याला खांदा लावून सरव्यवस्थापक पदाची जबाबदारी जे यशस्वीरित्या सांभाळत आहेत त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत आहे. मान्यवरांना बसण्याची विनंती. मंचावर असलेल्या असलेल्या तुम्हा सर्वांचंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष हार्दिक स्वागत. हा कार्यक्रम कव्हर करण्यासाठी आलेल्या आमच्या प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियातील सर्व पत्रकार बंधूंचं देखील सहर्ष स्वागत आहे. पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः पुण्यानंतर साताऱ्यात पहिल्यांदाच अशा प्रकारच्या एका भव्य दिव्य अशा प्रोजेक्टचं काम आपल्या सर्वांच्या समोर सुरू आहे आणि याच प्रोजेक्टमध्ये जवळपास पाचशे चव्वेचाळीस सदनिका अर्थात पाचशे चव्वेचाळीस फ्लॅट्स, एकशे छत्तीस कमर्शियल कॉम्प्लेक्स, एकशे छत्तीस कमर्शियल युनिट्स आजच्या या प्रोजेक्टच्या निमित्तानं आपल्या सर्वांना पाहायला मिळतील. वृक्षारोपण असेल, आरोग्य तपासणी असेल आणि आजचं हे सामाजिक प्रबोधनपर व्याख्यान असेल, अशा एक ना अनेक गोष्टी माध्यमातून देखील आदरणीय श्रीधर कंग्राळकर साहेब हे मराठा समाजातील युवकांना, उद्योजकांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना सहकार्य.
नमस्कार. कंग्राळकर चॅरिटेबल ट्रस्टद्वारा आयोजित आजचा नातेघर संस्काराचे या प्रेरणादायी व्याख्यानाचे प्रमुख वक्ते श्री श्री प्राध्यापक नितीन बानुगडे सर, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री राजेंद्र सरकाळे साहेब, सरव्यवस्थापक राजीव गाढवे साहेब, वेणुग्राम या असोसिएशनचे उपाध्य अध्यक्ष श्री गायकवाड साहेब, उपाध्यक्ष श्रीमंत तरडे साहेब, सेक्रेटरी श्री राहुल डेरे साहेब, उपस्थित सर्व बंधू भगिनी व मित्रांनो, मी कंग्राळकर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपले सर्वांचे या लँडमार्क टॉवर्सच्या भव्य वास्तूमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. कंग्राळकर चॅरिटेबल ट्रस्टद्वारे आम्ही नेहमी समाजाभिमुख अनेक कार्यक्रम करत असतो. जसे आत्ता मोरे सरांनी, किरण पाटलांनी सांगितलं त्याप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, आरोग्य शिबिर असेल, असे भयं वेगवेगळे कार्यक्रम करत असतो. परंतु आजचा योग खरोखर खूप चांगला आहे. खरे तर बानुगडे सरांचे विचार ऐकण्याची आज संधी आज मिळत आहे व हा योग असा आहे की आज योग हा लँडमार्क टॉवर्स या बिझनेस सेंटरच्या या वास्तूमध्ये होत आहे. या वास्तूमधला हा खरोखर हा पहिला कार्यक्रम आहे आणि खरोखर हा दुग्ध शर्करा योग आहे. वेणूग्राम असोसिएशन ऑफ पर्सन्स व कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरद्वारा निर्मित हा प्रकल्प म्हणजे बांधकाम क्षेत्रातील एक आदर्श उदाहरणच आहे. सातारा आता बदलत आहे, सातारा डेव्हलप होत आहे. बदलत्या साताऱ्याच्या इतिहासाची साक्ष देणारा, साताऱ्याच्या वैभवात भर घालणारा हा प्रकल्प आहे. डिसेंबर तेवीसला साधारण या प्रकल्पाचं सुरुवात केली होती व आज कमर्शियलचे काम पूर्ण झालेले आहे. निर्धारित वेळेमध्ये म्हणजे डिसेंबर सव्वीसमध्ये पर्यंत सर्व रेसिडेन्शियल प्रकल्प जो आहे तो सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांसह पूर्णपणे तयार होणार आहे. वेणूग्राम आणि कंग्राळकर चॅरिट कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरद्वारे हा जो प्रकल्प चालू आहे त्याचा सॅम्पल फ्लॅटसुद्धा आम्ही तयार केलेला आहे आणि रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद आहे. मी आज आपण सर्वजण इथं आलात, पा बानुगडे पाटील सरांनी सुद्धा वेळात वेळ काढून इथं आले, वेणुग्रामचे सर्व संचालक, सर्व सभासद, आपण सर्व इथं आलात. आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आयोजित नातेघर संस्काराचा कार्यक्रम आपण सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी साजरा होतोय. या कार्यक्रमाला मुख्य प्रेरणादायी वक्ते म्हणून प्रसिद्ध असलेले प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील. खरं तर थोडा इतिहास सांगणं गरजेचं आहे म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. मार्च तेवीस मध्ये बँकेसाठी ठेवी गोळायचं काम आम्ही मुंबईला एका पतसंस्थेमध्ये इतर पतसंस्थेमध्ये भेट देण्यासाठी गेलो होतो. जात असताना आमचे गाडवे साहेब होते, विमलाकर कारंडे साहेब होते, त्या ठिकाणी ड्रायव्हर संतोष होता, आम्ही होतो. जाताना आणि येताना कर्मचाऱ्यांसाठी या साताऱ्यामध्ये बँकेच्या कर्मचाऱ्यांसाठी सदनिका असावी, गृह संकल्प प्रकल्प कसा सा साकारता येईल याची चर्चा आम्ही करत होतो. आणि दुसऱ्या दिवशी येताना आणि जाताना प्रवासात तीच चर्चा. दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आम्ही सर सरकारी साहेबांच्या केबिनमध्ये गेलो आणि ही आमची कल्पना त्यांना सांगितली. ती कल्पना त्यांनी इतकी उचलून धरली की दुसऱ्या दिवशी दोन तीन दिवसात आमच्या संचालक महोदय मंडळाची मिटिंग होती आणि त्या मिटिंगमध्ये असं असं आपल्या कर्मचाऱ्यांनी एक कल्पना आणली आणि आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक गृह संकल्प योजना या ठिकाणी आणली.
हे संचालक मंडळाला सांगता क्षणी आमचं नशीब इतकं चांगलं की संचालक मंडळाने आमची बाजू उचलून धरली आणि दुसऱ्या मिटिंगच्या दुसऱ्या एक महिनाभर आम्ही या ठिकाणी चर्चा केली, चार पाच ठिकाणी जागा बघितल्या आणि त्या जागेमध्ये आजचा भंडारींची जागा त्या ठिकाणी आम्ही एकत्र येऊन खरेदी केली. ह्या खरेदी करण्यामध्ये ही योजना पुढे जाण्यामध्ये आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, रामराजे साहेब असतील, थोरले महाराज असतील, शिवेंद्र बाबा असतील, या बँकेचे मार्गदर्शक रामराजे मकरंदाबा असतील, चेअरमन नितीन काका असतील, उपाध्यक्ष अनिल देसाई साहेब असतील, घारगे साहेब असतील, राजपुरे साहेब, सर्व संचालकांनी ही योजनेसाठी आम्हाला मार्गदर्शन केले. त्यांचंही योजना पूर्ण होण्यामागं फार मोठा हात आहे आणि हा हात खरा कर्मचाऱ्यांच्या वर ही सगळी जबाबदारी सोपवली ते आमचे तिन्ही अधिकारी सरकाळे साहेब असतील, गाडवे साहेब असतील, भिलारे साहेब असतील आणि या वेणुग्रामचे सर्व आमचे संचालक मंडळ असतील, त्यांनी अगदी रात्रीच्या एकत्र येऊन मिटिंग घेतल्या. अगदी रात्र रात्र आम्ही ज्यावेळेला ह्या योजनेचं वाटप होतं सदनिकेचं, अगदी अडीच वाजेपर्यंत आमचे सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे दिवस रात्र न बघता हा प्रकल्प साकार कसा होईल आणि हे सगळं करण्यामागं यांना सगळी प्रेरणा आमची कंग्राळकर साहेब त्यांच्या ज्या प्रयत्नानं ही योजना साकार झाली आणि आमच्या दोनशे ऐंशी जणांना एक हजार तेरा स्क्वेअर फूटचा फ्लॅट येणाऱ्या डिसेंबरमध्ये ते देणार आहेत. तर ह्या दोनशे ऐंशी मध्ये ऐंशी लोक सोडली तर साधारणपणे दोनशे लोकांना या साताराच्या शहरामध्ये आपलं एक घर असावं असं स्वप्न होतं. ते स्वप्न कंग्राळकर साहेबांच्या रूपानं, आमच्या संचालक मंडळाच्या या अधिकाऱ्यांच्या रूपानं साज साकार होतोय, याचा आम्हाला सर्व सभासदांना निश्चितपणाने आनंद आहे. आणि कंग्राळकर साहेबांचं या अधिकाऱ्यांचं करावं कौतुक कमी, इतकं कमी आहे की त्यांचं धन्यवाद मानायला पाहिजेत आपल्या सर्व वेणुग्रामच्या सदस्यांनी. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा इतिहास लिहिला जातो, असं इतिहासात साताऱ्याच्या वैभवात भर घालणारा प्रकल्प एक जाता येता विचार किती मोठा आहे, हा विचार आमच्या संचालक मंडळाने घेतला आणि कंग्राळकर साहेबांनी त्याचं मूर्त स्वरूप आणण्यासाठी प्रयत्न केला. मी कंग्राळकर साहेबांना, आमच्या संचालक मंडळाला, या अधिकारी वर्गाला धन्यवाद देतो.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी.
अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
साताऱ्याची पहिली वहिली इमारत सतरा मजली. साताऱ्याची ओळख ठरणारी लँडमार्क टॉवर्स आहे सजली.
नव्या बदलत्या साताऱ्याची ओळख सतरा मजली.
सतरा मजली? हो, सतरा मजली. कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे landmark towers, club, gym, swimming pool, jogging track, party lawn, children's play area, senior citizen area आणि अजून अशाच बऱ्याच अम्युनिटीजना सुसज्ज कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे सतरा मजली landmark towers project, RERA registered, Shahu stadium, Satara. बुकिंगसाठी संपर्क नव्वद एकशे अठरा नव्वद एकशे अठरा.
ओळख सतरा मजली.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे नाते घर संस्काराचे. आता हे नातेघर संस्कारासाठी व्याख्याते कोण असले पाहिजे याचा अत्यंत बरेच दिवस विचार करत होते कंग्राळकर साहेबांनी. अत्यंत महाराष्ट्राला ज्यांच्या वेगवेगळ्या विषयावर ज्यांनी अत्यंत चांगलं वक्तृत्व आहे असे बानुगडे पाटील साहेब. फक्त ते एकाच विषयावर नाहीत बोलत, तर इतिहास किंवा सगळ्या सब्जेक्टवर बोलणारे असे व्याख्याते आज आपल्या समोर उभे आहेत, तिथं उपल उपस्थित आहेत बानुगडे साहेब. त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून हा प्रकल्प साकारतोय ते कंग्राळकर साहेब, लँडमार्क प्रकल्प आहे. आणि ज्यांनी आमची जी वेणुग्राम जी संकल्पना आहे जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यासाठी पाचशे चव्वेचाळीसपैकी ऐंशी फ्लॅट्स आमच्या कर्मचाऱ्यांना उपलब्ध होत आहेत, ते करण्यामागं ज्यांचं श्रेय आहे, मग अशी नावं सगळ्यांची घेतली, आता खूप सहकार्य केलं. आणि ते करत असताना आमचे जनरल मॅनेजर राजू गाडवे साहेब, राहुलजी डेरे, गायकवाड साहेब, त्याचबरोबर सर्वच आमचे जे तरडे साहेब या ठिकाणी आहेत, सर्वांनी खरं हा प्रकल्प सुरू होण्यासाठी अत्यंत मेहनत घेतली आणि लवकरच हा ही हा जो प्रकल्प आहे तो सातारमध्ये उभा राहतोय. सुरेन काकडे सुद्धा साहेब आहेत त्या ठिकाणी, त्यांनी शेती व्यवसायामध्ये खूप फार मोठं असं काम चांगलं केलेलं आहे जिल्ह्यामध्ये. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आपल्या सर्वांना माहीत असेल की कंग्राळकर हे नाव आहे ते गेली पंचवीस तीस वर्ष सातारकरांना परिचित आहे. वेगवेगळे प्रकल्प त्यांनी उभे केलेत सातारमध्ये, प्रचंड त्यांच्याबद्दल विश्वासार्हता आणि सगळ्यात त्यांचं वैशिष्ट्य असं की कमी दरामध्ये आणि वेळेत पूर्ण करणारा असा हा कन्स्ट्रक्ट कॉन्ट्रॅक्टर, स्वतःला ते कॉन्ट्रॅक्टर समजत नाहीत, तर लोकांच्यामध्ये मिसळून त्यांच्या काय अडचणी आहेत आणि त्याप्रमाणे तो प्रकल्प पूर्ण करण्यासाठी ते पूर्ण सहकार्य करत असतात आणि म्हणून त्यांचं सातारमध्ये त्यांचं अत्यंत चांगल्या आदरानं नाव घेतलं जातं. हा लँडमार्क प्रकल्प आहे.
खरं म्हणजे त्याच्यातलाच एक भाग आहे. पाचशे चव्वेचाळीस फ्लॅटमधल्या आमच्या कर्मचाऱ्यांचे दोनशे ऐंशी फ्लॅट आहेत. खरं सांगायला मला आनंद होतोय की आमचे जे कर्मचारी आहेत खरं म्हणजे खूप प्रामाणिक आणि मेहनतीनं ह्या जिल्ह्यामध्ये बँकेमध्ये काम करत असतात. आणि मग असा एक प्रवाह सुरू झाला की प्रत्येकाला काही बंगला बांधणं शक्य नसतं, मग काही शिपाई आहेत, काही क्लार्क आहेत, काही द्वितीय श्रेणी अधिकारी आहेत, ह्या सर्वांना खरं कमी दरामध्ये घर घेणं शक्य होण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. आणि सुरुवातीला आमच्या चेअरमन साहेब आणि सगळ्या संचालक मंडळ, म्हणजे आता छत्रपती शिवेंद्र बाबा महाराज साहेब आहेत, मकरंदबाबा पाटील, नितीन काका, रामराजे साहेब, सर्वांनीच, उदय महाराज साहेबांनी सगळ्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आम्ही तो प्रकल्प त्यांच्या पुढं सादर केला आणि म्हटले निश्चितपणाने तुम्ही ज्या पद्धतीने मेहनत आणि कष्ट घेता आणि ज्यांची निवड केलेली आहे त्यामुळं हा प्रकल्प पूर्ण होईल असं त्यांनी आम्हाला एकदम आमच्यावर विश्वास व्यक्त केला. मित्र हो, आपण पाहतो घराच्या किमती दिवसेंदिवस खूप वाढत आहेत. शिपायाला घर घेणं शक्य नसतं. आपण बघतो दररोज किमती वाढत आहेत, भाड्यानं घर घेणं सुद्धा शक्य होत नाही. आणि म्हणून कमी किमतीत घर, आश्चर्य वाटेल, हा लँडमार्क म्हणजे स्टँडपासून दोन चार मिनिटाच्या अंतरावर, सेंट्रल पोवई नाक्यापासून हार्डली पाच ते दहा मिनिटावर असा हा प्रकल्प फक्त आमच्या कर्मचाऱ्यांना एक बावीस लाखामध्ये उपलब्ध होणार आहे. कंग्राळकर साहेब, खरं आपल्याला धन्यवाद देतो. सगळ्या कुटुंबाचं आपल्याला तुम्हाला एक चांगलं गुडविल लाभणार आहे. त्यामुळे आपण बघतो आता किमती किती आहेत, साडेपाच सहा हजार रुपये पर स्क्वेअर स्क्वेअर मीटरच्या किमती आहेत. आता मग जो तर घ्यायचं झालं तर साठ सत्तर लाख रुपये लागतील. आम्ही हे काम केलं कारण बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या कॉलनी असतात, शिपाईची कॉलनी वेगळी, क्लार्कची कॉलनी वेगळी. आम्ही तसं केलं नाही. सगळे शिपाई असतील, क्लार्क असतील, आमच्या अधिकाऱ्यात राहिले पाहिजे. बानुगडे साहेब, आम्ही हे पाळलं कारण ते सुद्धा लोक आहेत ना, त्यांनाही आमच्याबरोबर राहण्याचा त्यांना आनंद मिळेल. कारण वर काही ठिकाणी वरिष्ठ अधिकारी म्हटले की स्वतःची आयडेंटिटी निर्माण करतात, पण तसं न करता आम्ही सर्वांना त्याच्यामध्ये एक लॉट तयार केला. म्हणजे हे आपण त्याला काय म्हणतो, सर्वांच्या चिठ्ठ्या तयार केल्या आणि ज्या पद्धतीनं तो प्लॉट मिळेल, फ्लॅट मिळेल त्याला तसं त्याचं वितरण केलेलं आहे. त्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही स्कीम पुरी होणार आहे. कंग्राळकर साहेब, आपण आम्हाला डिसेंबर चोवीस सव्वीसची आम्हापर्यंत आपण पूर्ण करणार असं आश्वासन दिले. पण माझी विनंती राहील सर्वांच्या समोर, आपण जर आम्हाला मे मध्ये देण्याचा प्रयत्न केला तर आमच्या लोकांचा थोडा जो कर्जाचा जो बोजा आहे तो थोडासा कमी होईल. कारण आम पूर्वी ज्या मर्यादा होत्या ते दहा लाख रुपये शिपायाला, पंधरा लाख क्लार्कला, वीस लाख रुपये वरच्या अधिकाऱ्यांना होत्या. आम्ही सरसकट तीस लाखाचं कर्ज सगळ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे बानुगडे साहेब, त्याच्यात अजिबात दुजाभाव केलेला नाही. आणि त्यामुळं हा प्रकल्प निश्चितपणानं कंग्राळकर साहेब वेळेत पूर्ण करतील. मला या निमित्तानं एवढंच, आता आमच्या कर्मचाऱ्याव्यतिरिक्त इतर सुद्धा सर्व या ठिकाणी लोक उपस्थित आहेत, प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित आहेत. त्यांना मी एवढंच विनंती करेन की दुसरे जे काही फ्लॅट्स आहेत ते सुद्धा आमच्यासारखेच उत्तम प्रकारे ते तयार करतायत. आणि सर्वात महत्त्वाचं काय असतं, घर उभं राहणं नुसतं महत्त्वाचं नाही, तर त्याच्यामध्ये फॅसिलिटी काय दिल्या जातात फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी जिम्नॅशियम आहे, त्याचबरोबर छोट्या मुलांना खेळण्यासाठी सुविधा आहे, त्याच्यानंतर छोटा तो ऑडिटोरियम तयार करतायत, अशा सर्व सोयीयुक्त असा प्रकल्प होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं ब्रँच आम्ही या ठिकाणी सुरू करणार आहोत की ज्या ठिकाणी आम्ही ए टी एमच्या सुविधा देणार आहोत. त्यामुळे एक हे विलेज आहे, एक खेडं निर्माण होणार आहे इथं कंग्राळकर साहेबांच्या माध्यमातून. बानुगडे साहेब सर्व सोयीयुक्त असा हा प्रकल्प उभं राहत असताना आपण सर्वांनी जो आमच्या बँकेवर कर्मचाऱ्यांनी आणि कंग्राळकर साहेबांवर जो विश्वास व्यक्त केलेला आहे तो निश्चितपणानं उत्तम प्रकारे ते वृद्धिंगत होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आपल्या सगळ्या.